मोठाल्या मापाच्या कारवडी, दोन दोन दात मित्रांनो. एकीची 5 तारीख, एकीची 7 तारखेला 9 महिने पूर्ण होते. एक छोट्या शिंगावाली आहे. एकदम गॅरंटर घरगुती आहे, पूर्ण गॅरंटी राहील. सांगायला फक्त 65 व 70चा भाव आहे. समोरासमोर या, 100% यावर कमी जास्त होईल. लवकरात लवकर भेट द्या. वळव हळू हळू हळू. पुऱ्या मापाच्या कारवडी मित्रांनो, एकदम घरगुती गॅरंटर आहे, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या. यांच्या आईने 27-28 लिटर दूध दिलेलं आहे. घरगुती कारवडी आहे दोन्ही पण, पूर्ण गॅरंटी राहील. लवकरात लवकर भेट द्या, 100% यावर होईल. चार चारच सडा आहे कारवडींना, दोन दोनच दात कारवडी आहे. साईडला एक नंबर आहे. 20+ चालणाऱ्या कारवडी मित्रांनो. एकदम गरीब, बस बस. बाई माणसानं पिळा, एकदम गरीब, बाई माणसाच्या हातावर आहे कारवडी. सडपारून एक नंबर. बस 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 बस. गरीब आहे कारवडी एकदम. थोडे छोटे छोटे शिंग आहे कारवडीला, दोनच दात कारवडी, एकदम लांबट आहे पुऱ्या मापाची. सांगायला फक्त 65,000 रुपये. समोरासमोर आलो 100% यावर होईल. योग्य किंमत लावून देऊ मित्रांनो. एकदम जातीचं, एकदम साईट आहे, एकदम लांबट आहे कारवड, पुऱ्या मापाची कारवड.